कुष्ठरोग शोध अभियानाला सतरा नोव्हेंबरपासून होणार प्रारंभ. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत लातूर जिल्ह्यात कुष्ठरोग शोध अभियान सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान राबवण्यात येणार आहे. प्रत्येक संशयित कुष्ठरोगाचा शोध आशा व स्वयंसेवक यांच्या पथकामार्फत घेतला जाणार आहे. हे पथक घरोघरी भेटी देऊन तपासणी करणार आहे. यासाठी जिल्ह्यात एक हजार सातशे त्रेचाळीस पथके तयार करण्यात आलेली आहेत. अभियान कालावधीत जिल्ह्यातील बावीस लाख साठ हजार एकशे त्र्याहत्तर लोकसंख्येची तपासणी करण्यात येणार आहे. निदान न झालेले कुष्ठरोग शोधून त्यांना त्वरित बहुविध औषध उपचाराखाली आणणे, नवीन सांसर्गिक कुष्ठरोग शोधून बहुविध औषध उपचाराद्वारे संसर्गाची साखळी खंडित करून होणारा प्रसार कमी करणे, समाजात कुष्ठरोगाविषयी जनजागृती करणे, सन दोन हजार सत्तावीस पर्यंत शून्य कुष्ठरोग प्रसाराचे ध्येय साध्य करण्याच्या दिशेने वाटचाल करणे हे या अभियानाचे उद्दिष्ट आहे. हे अभियान यशस्वी करण्यासाठी जिल्हा स्तरावर उपजिल्हाधिकारी सायली ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा समन्वय समिती बैठक घेण्यात आली. या बैठकीस जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग, आरोग्य अधिकारी मनपा, जिल्हा हिवताप अधिकारी, जिल्हा क्षयरोग अधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक, तालुका आरोग्य अधिकारी, सर्व जिल्हा लेखा व्यवस्थापक, जिल्हा आशा समन्वयक आदी सदस्य उपस्थित होते. नागरिकांनी या अभियान कालावधीत घरोघरी येणाऱ्या आशा व पुरुष स्वयंसेवक यांच्या मार्फत आरोग्य तपासणी करून घ्यावी, असे आवाहन यावेळी करण्यात आलं. संशयित कुष्ठरोगामध्ये दिसून येणारी लक्षणे: त्वचेवर फिकट लालसर बधीर चट्टा, त्या ठिकाणी घाम न येणे, जाड बधीर तेलकट चकाकणारी त्वचा, त्वचेवर गाठी असणे, कानाच्या पाळ्या जाड होणे, भुवयांचे केस विरळ होणे, डोळे पूर्ण बंद करता न येणे, तळहातावर व तळपायावर मुंग्या येणे, बधीरपणा अथवा जखमा असणे, हाताची व पायाची बोटे वाकडी असणे, हात मनगटापासून किंवा पाय घोट्यापासून लुळा पडणे, त्वचेवर थंड व गरम संवेदना न जाणवणे, हात व पायांमध्ये अशक्तपणा जाणवणे, हातातून वस्तू गळून पडणे, चालताना पायातून चप्पल गळून पडणे ही लक्षणे संशयित कुष्ठरोगामध्ये दिसून येतात.